छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी. छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी. मर्द मराठ्यानो एकत्र होऊनी.
संकल्पा ठाम करू आपुल्या.
मराठी तलवारी भिडल्या. सात तलवारी, हजारो फौज, क्षणार्धात शांतता. गर्दीस मिळवणारे गर्दीत हरवले. प्रतापरावांसकट सहा शिलेदार लढता लढता इहलोकी गेले. केवढी ही स्वामीनिष्ठता! कुठून जमवली ही माणसं छत्रपतींनी? साधं सोपं काम होतं? नाही, साधं सोपं काम नव्हतं. जीवाला जीव देणारी, स्वराज्यासाठी प्राण अर्पण करणारी आणि फक्त फक्त सात जण हजारोंच्याच फौजेमध्ये धावून जाणारी अशी होती ही छत्रपती शिवाजी महाराजांची फौज. आणि त्याचे होते सरसेनापती प्रतापराव गुजर. माघ चौदा महाशिवरात्र शके पंधराशे पंच्याण्णव. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा दिवस नेमका ठरवता येतो, पण या दिवशी गडहिंग्लजजवळ नेसरी मात्र पावन झाली. प्रतापराव आणि सोबतचे सहा सरदार मरण पावले. म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे ती वीर दौडले सात. बहलोल खानाची हजारोची फौज. आणि का बरं हे सात सैनिक लढले असतील? कशासाठी तुटून पडले असतील? काय झालं असेल कारण? आणि यावेळी मराठ्यांची फौज होती कुठं? हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती सरनोबत फक्त सहा मावळ्यांशी गेले इतक्या मोठ्या फौजेचा प्रतिकार करण्यासाठी. कोण होता हा तडफदार सेनापती? तो होता प्रतापराव गुजर. त्याचं मूळ नाव कुडतोजी गुजर. प्रतापराव हा शिवाजी महाराजांनी त्यांना प्रदान केलेला एक किताब होता. त्यांचं जन्मस्थान रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील ताम्हाणे तर्फ गोरेगाव. ताम्हाणा नावाची दोन गावं माणगाव तालुक्यात आहेत. मात्र ताम्हाणा तर्फ गोरेगाव हे रायगड किल्ल्याच्या आसमंतात गांगवली म्हणजे शाहू महाराजांचे जे जन्मस्थळ या गावाच्या शेजारी असलेले एक छोटंसं गाव. पुरंदरच्या तहात गमावलेले किल्ले शिवाजी महाराजांनी आग्रा सुटकेनंतर परत घेण्याचं ठरवलं. तुम्ही राजकारण यशस्वी करायचं असेल तर किल्ले परत घ्यावं असं मंत्र्यांना, सरदारांना, मावळ्यांना त्यांनी आदेश दिला. आणि या मावळ्यांच्या मध्ये पराक्रमाची शर्त करणारे प्रतापराव गुजर होते. सरनोबती मिळाल्यानंतर समस्त मावळे सोबत घेऊन चारही पातशाहीमधील किल्ले व मुलूक ताब्यात घेण्याचा त्यांनी सपाटा लावला. स्वराज्याचा मुलूक मजबूत केला. चारही पातशाह प्रतापरावांच्या नावानं हाय हाय करू लागल्या.
बहलोल खान हा विजापूरच्या बादशाहनं पाठवलेला एक सेनापती. तो पन्हाळा प्रांती येऊन दाखल झाला. शिवाजी महाराजांना जेव्हा ही बातमी समजली तेव्हा ते म्हणाले की हा सारखाच पुन्हा पुन्हा येत आहे, अशा वेळी त्याचा कायमचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. म्हणून त्यांनी प्रतापरावांना बोलवून सांगितलं की बहलोल खान पन्हाळ्यास आला आहे तेव्हा तुम्हीच जाऊन त्याचा संपूर्ण नाश करा. उंबरणी या ठिकाणी प्रतापराव बहलोल खान यांच्या सैन्याची गाठ पडली. उमराणी हे ठिकाण मिरज व विजापूरच्या दरम्यान आहे. ही लढाई सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत चालली. यामध्ये दोन्ही बाजूचे सैन्य जाया झाले. बहलोल खानाने शरणागती पत्करली व अन्नधान्याच्या व पाण्याच्या तोट्यानं बहलोल खान बेजार झाला व त्यानं प्रतापरावांना पुन्हा स्वराज्यात येणार नाही असं वचन घेऊन अभयदान मागितलं आणि तिकोट्यास गेला. महाराजांनी बहलोल खानाचा पूर्ण नाश करण्याचे आदेश दिले असतानाही प्रतापरावांनी त्यांना जिवंत सोडल्याचं समजताच ते संतप्त झाले व प्रतापरावांना बहलोलाचा पूर्ण नाश केल्याशिवाय आम्हाला तोंड दाखवू नका असं खडं भाषेत सुनावलं. शिवछत्रपतींसाठी, शिवछत्रपतींच्या बरोबर राहण्यासाठी स्वतःचं आत्मबलिदान करणारे हे मावळे आणि ह्यांच्यासाठी बहलोल खानाचा बंदोबस्त केल्याशिवाय तोंड दाखवू नये ही शिक्षा किती भयंकर होती. आणि म्हणूनच हे शब्द शिवाजी महाराजांचे प्रतापरावांच्या खूप जिव्हारी लागले आणि म्हणूनच त्यांनी निर्णय घेतला की बहलोल खानाचा बंदोबस्त केल्याशिवाय आपण शिवाजी महाराजांना तोंड दाखवायचं नाही. अशा वेळेला बहलोल खान स्वराज्यात परत धुमाकूळ घालत होता, रयतेचा छळ करत होता. पण शरण आलेल्या शत्रूला अभयदान देणं हा शिपाई धर्म सांगत होता आणि तो शिपाई धर्मच प्रतापरावांनी निभावला होता. मात्र शिवाजी महाराजांनी असं खरमरीत जे पत्र लिहिलं आणि त्यातले प्रत्येक शब्दान शब्द प्रतापरावांच्या काळजावर कोरला गेला. त्यांनी खानाला मारल्याशिवाय महाराजांना तोंड दाखवणार नाही अशातच एके ठिकाणी सैन्याचा तळ पडलेला होता. मन रमत नाही म्हणून जवळचे सहा सरदार घेऊन प्रतापराव शिकारीला निघाले. काही मैल गेल्यानंतर हेरांनी बातमी आणली की बहलोल खान जवळच आहे. जवळ म्हणजे कुठं, तर हा समोरचा डोंगर ओलांडला की छावणी आहे. प्रतापराव गुजर यांचा राग अनावर झाला होता. सैन्य येईपर्यंत थांबणं त्यांना मंजूर नव्हतं. त्यांनी आपल्या सरदारांना घेऊन चढायचा निर्णय घेतला. अवघे सात मराठी पंधरा हजार सैन्यावर हल्ला केला. त्यामध्ये होते विसाजी बल्लाळ, दीपाजी राऊतराळ, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल आणि विठोजी आणि खुद्द कडतोजी म्हणजेच स्वराज्याचे सरसेनापती सरनोबत प्रतापराव गुजर. त्यातल्या एकाचेही पाय डगमगत नव्हते. आपण मृत्यूकडे जात आहोत हे माहिती असूनही ते घाबरत नव्हते, माघार घेत नव्हते. या सर्वांची ताकद म्हणजेच श्री छत्रपती शिवाजी महाराज. सातही वीर या पंधरा हजाराच्या सैन्यावर तुटून पडले आणि इतिहासामध्ये आपलं नाव कोरलं गेलं. नवीन इतिहासांचा, मराठ्यांचा इतिहास त्यांनी मांडला. आणि हे सर्व जेव्हा शिवाजी महाराजांच्या कानावर पडलं तेव्हा महाराज अतीव दुःख झालं. मात्र वेडात मराठी वीर दौडले सात ही मात्र पंक्ती अजरामर झाली या सात वीरांच्यामुळंच. धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज आणि धन्य त्यांनी ती कमावलेली माणसं, जे आत्मबलिदान करूनही, जीवाची बाजी लावूनही स्वराज्याच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असायचे. अशा या सेनापतींना, सर्वच मावळ्यांना मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.